नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेऊया फळबागेमध्ये स्टेरॉइडचा होणारा अतिवापर आणि त्यामुळे फळबागेचं कमी होणारं आयुष्य या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर खरं सांगायचं झालं तर फळबागेमध्ये स्टेरॉइड कशा प्रकारे वापरलं जातं, फळबाग असो अन्य भाजीपाला पीक असो, ज्यात आपण स्टेरॉइड सध्या खूप जास्त वापर करत आहोत. तर स्टेरॉइड काय असते मित्रांनो, आधी हे जाणून घेऊया. स्टेरॉइड दुसरं काही नसून मित्रांनो PGR ज्याचा आपण वापर करतो, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, त्यालाच आपण त्याला म्हणण्यापेक्षा तेच एक स्टेरॉइड असते मित्रांनो. स्टेरॉइड काय असते तर स्टेरॉइड पहिलं मेडिकल लाईनमध्ये खूप जास्त स्टेरॉइडचा प्रकार सध्या चालत आहे मित्रांनो. जसं आपण टॅबलेट्स काही घेतो मेडिकलहून, डेप्लाझॉकॉर्ट असेल, तुमचं ओमनीकॉर्ट असेल, सॉरी ओमनीकॉर्ट नाही, डेप्लाझोकॉर्ट झालं, ओमनाकॉर्टिल झालं मित्रांनो. जसे की आपण एक टॅबलेट असते डेक्झोन आहे, अशा प्रकारची टॅबलेट असतात, हे स्टेरॉइड कॅटेगरीमध्ये येतात. तसंच आपल्या जर ॲग्रिकल्चर फील्डमध्ये वापर जर करत असेल तर त्या प्रकारे आपण इथं PGR म्हणू शकतो मित्रांनो. PGR हे स्टेरॉइडच्या लाईनमध्ये येतात. तर PGR काय असते मित्रांनो, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. हे काम कसं करते मित्रांनो, तर झाडाची वाढ थांबून जे झाडाची ग्रोथ आहे त्याला रेग्युलेट करून याचं जास्तीत जास्त रूपांतर हे फुलामध्ये करते मित्रांनो. झाडाच्या जे फुलं असतात ते खूप जास्त प्रमाणात झाडावर फुलं येतात, झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षा खूप जास्त तर फुलं येतात मित्रांनो PGRचा वापर केल्यावर. नंतर याची क्षमतेपेक्षा जास्त फुलं झाडाला लागल्यामुळे बऱ्याच प्रमाणात फुलगळ तिथं होते मित्रांनो. फुलगळ होत असल्यामुळे आपण काय करतो, डबल नंतर कॅल्शियम बोरॉनचं ॲप्लिकेशन आपण जमिनीतून घेतो किंवा वरून त्याचा स्प्रे करतो. तर फुलगळ थांबवण्यासाठी आपण इथे कॅल्शियम बोरॉनचा वापर करतो मित्रांनो. का तर आपल्याला असं समज आहे की कॅल्शियम बोरॉन झिंकचा वापर केल्यामुळं फुलगळ ही 100% थांबते आणि तिथं जबरदस्त सेटिंग होते. तर हे त्याचं मूळ कारण नाही मित्रांनो. कॅल्शियम बोरॉन झिंकचा स्प्रे केल्यास सेटिंग जबरदस्त होतेच असा त्याच्यातला भाग नाही. कॅल्शियम बोरॉन झिंकच्या कमतरतेमुळे जर फुलगळ होत असेल, सेटिंग होत नसेल तर याचा वापर केल्यास त्याची सेटिंग होण्यास खूप जास्त प्रमाणात मदत होते मित्रांनो. जसे की हे एक औषध नाही, त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण याचं ॲप्लिकेशन घेतो. तर यात मुळात काय होते मित्रांनो, PGRचा वापर केल्यावर वाढ एकदम थांबते आणि झाडाची जे काही शक्ती आहे ते रेग्युलेट होऊन येतं, पूर्णपणे फांद्याकडे जाते आणि जास्तीत जास्त फूल काढण्याचं काम झाड करते मित्रांनो. आणि झाडामध्ये इम्युनिटी, त्याची प्रतिकारशक्ती बिलकुलच राहत नाही.
जसं की आपण जर्सी गाय बघतो मित्रांनो, जर्सी गायचं काम काय असते? चारा खाणे, भदभद शेण टाकणे आणि जास्तीत जास्त दूध देणे. याच्या व्यतिरिक्त जर्सी गाय काय काम करत नाही आणि त्याची इम्युनिटी तेवढी स्ट्रॉंग राहत नसते. त्याच्यामुळे हे बऱ्याच आजारांना जर्सी गाय बळी पडते आणि तिथं तिचा मृत्यू पण होतो, कारण त्याची इम्युनिटी जी आहे ती खूप वीक असते. तसंच आपण वारंवार आपल्या फळबागेत जर आपण PGRचा वापर करत असेल तर मित्रांनो, आपल्या फळबागेचे जे झाडं आहेत त्यांची इम्युनिटी खूप मोठ्या प्रमाणात लॉस होते मित्रांनो, आणि पुढे चालून बऱ्याच रोगांना तिला सामोरं जावं लागते आणि जेणेकरून त्याचा दुष्परिणाम असा होतो की आपल्या फळबागेचे आयुष्य कमी होते, झाडं निकामी होतात आणि आपल्याला फळबाग आपली काढावं लागते मित्रांनो. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त जर आपण PGRचा वापर केला, जी की एक स्टेरॉइड असते, त्यामुळे आपली फळबागेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते मित्रांनो. हे माझ्यातून माझ्या असं लक्षात आलं आहे मित्रांनो, जास्त PGRचा वापर केल्यास आपल्या फळबागेला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. तुम्ही याच्याशी सहमत आहात का मला कमेंटद्वारे अवश्य कळू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जय हिंद.